सांगितला ना, स्वातंत्र्यवीर सावरकरांसारखे अनेक लोकांना अंदमानला कारागृहामध्ये ठेवलं आणि त्यांना पहिल्यांदा जेव्हा अंदमानला नेलं, काय पहिल्यांदा, त्यावेळेला अंदमानमध्ये काहीच नव्हतं. हजारो वर्ष वाढलेली झाडं होती, झाडं नुसती. आता ही आपल्या आजूबाजूला झाडं आहेत की नाही, अशी हजार वर्ष झाडं वाढली तर काय होणार त्या झाडांचं? सगळं एकदम गच्च झाडं होणार, त्याच्यावर पशु पक्षी किडी मुंगे यांची घरं होणार ना. मग असं झाड तोडायला सांगायचे त्यांना. काय करायचे? इकडे लक्ष द्या, महत्वाचा विषय की असं झाड त्यांना तोडायला सांगितल्यानंतर त्या झाडावरती जेव्हा कुऱ्हाड जोराने मारणार तर काय येणार? आवाज येणार ना, शांतता भंग होणार. शांत भंग झाली शांतता की त्या झाडावरून किड्या मुंगे, नंतर लपलेले सर्प, अजून काय कोल्हे असतील, काय हजार प्रकारचे प्राणी त्यांच्या अंगावरती धावून यायचे. आल्यानंतर ते काय करणार? चावणार. चावणार की नाही? मग आता तू पाठीमागून त्याच्या पाठीला चिमटा घे, घे बघू. हा बघ आहे ना. आता एवढासा चिमटा घेतला तर त्याला त्रास झाला. आता इथे असंख्य मुंग्या, विंचू, अजून जळवा असे ते चिपकायचे आणि मग ते धावत सुटायचे बिचारे आणि जाऊन पुढे समुद्रातच जायचे. आणि समुद्र किती मोठा माहितीये का? चौदाशे मैलाचा समुद्र. एकदा समुद्रात गेला की गेला. हे सगळं ह्या देशभक्तांनी भोगलं. देशभक्ती कशाला म्हणतात? देशभक्तांची ओळख अशी आहे, त्यांनी एवढे कष्ट घेतले म्हणून आपण आज इथेशी सुरक्षित आहोत. मग ह्या आपल्या स्वातंत्र्याचं आपल्याला सुराज्य करायचंय. आली गोष्ट लक्षात? किती हाल भोगले त्यांनी. एक छोटस उदाहरण दिलं तुम्हाला. हा, शाबास.
धन्यवाद सर.